कुठला तरी चित्रपट आपण पड़ बघत बसलो म्हणजे आता काय करायचं हे सांगतील तसं आपण ऐकायचं म्हणजे कुठली नव्वद पंच्याण्णव नव्याण्णव आणि तीन टर्म झालेल्या होत्या आणि दोन हजार चारला ला आम्हाला थोडंसं विचारपूस करायला लागले परंतु काही काही जण पहिल्या टर्मलाच त्यांना वाटतं की मी मोठा झालो पाहिजे मी भाषण केलं पाहिजे त्याच्यात आता मला मी आता माझ्या पक्षाचं काम करतोय जयंतराव त्यांच्या पक्षाचं काम करतोय पण माझ्या पक्षात कुणी काय करावं हे दुसरेच सल्ले द्यायला लागले मला तर काही कळतच नाही काहींचं अरे तुमचं तुम्ही बघा ना आमचं आम्ही बघू ना काय करायचं आणि काय नाही करायचं मागाशी मा बोलत असताना काहींनी सांगितलं की बाबा दादा गाव गावकीकडं लक्ष आहे भावकीकडं पण लक्ष द्या भावकीकडे लक्ष दिलं म्हणूनच तू आमदार झालास जरा जयंतराव त्याला विचारा किती मतं पडली पोस्टल बॅलेटमध्ये आला आहे आपण त्याच्यामुळं माझ्या कुणी माती लागू नका तुम्ही तुमचं काम करा मी तुम्हाला एक अक्षर बोलणार नाही मी जयंतराव ज्या वेळेसपासून मी आमच्या महायुतीमध्ये आहे मी कधी मी कधी तुमच्या कुणावर टीका टापली केली काय कारण आहे तुम्ही तुमच्या विचारांनी चाललं मी माझ्या विचारांनी चाललो आणि शेवटी आपल्याला साध्य काय करायचं आहे महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा ह्याच्यामध्ये आम्ही कुठं कॉम्प्रोमाइज करतच नाही आणि त्यामुळं मला तर मगाशी ह्यांची सगळ्यांची भाषणं झाली तसं तसं माझं संकट चाललेलं होतं <laughs> आणि जयंतराव गेले मला वाटलं की मला एकाने सांगितलं रोहितनं सांगितलं जयंत पाटलांचं सा बारा वाजता फ्ला काय हेलिकॉप्टर आहे आणि मला त्या हेलिकॉप्टरमधनं जायचं अर म्हणलं माझं भाषण ऐकायला नेमकी ही दोघं नाही आहेत आणि मी तर हे सगळं ठरवलेलं होतं ही बोलून मात्र गेली त्याच्यामुळं पण ते आली आहे शेवटी माझं नशीब फार चांगलं आहे कसं का होईना ते पुन्हा जुळूनच येतंय मित्रांनो मला एवढंच सांगायचं मगाशी हिंदी तर महाराज महाशाजांनी सांगितलं आवाजात प्रेमळपणा असलेलं देखणं नेतृत्व जयंतराव पाटील